आज खऱ्या अर्थानं घर घडवूयात म्हणजे नेमकं घर घडवायचं म्हणजे काय घडवायचं? अरे खऱ्या अर्थानं महापुरुषांच्या विचारांचा जेव्हा अभ्यास करायचा प्रयत्न करतो त्यावेळेस घडलेलं घर आमच्या डोळ्यासमोर येतं. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. म्हणून हा सप्ताहाचा कालखंड होता आणि या सप्ताहाच्या कालखंडामध्ये आपण खऱ्या अर्थानं आज सातव्या दिवसामध्ये पदार्पण करत असतो. म्हणूनच हा पदार्पण करत असताना आज एका अभंगाच्या माध्यमातूनच माझ्या व्याख्यानाचे खऱ्या अर्थानं सुरुवात करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. कारण आपलं घर घडवायचं आहे, आपलं कुटुंब घडवायचं आहे आणि आपलं घर ज्या दिवशी घडलं, ज्या दिवशी आपलं कुटुंब घडलं त्या दिवशी समाज व्यवस्था उभी राहत असते. म्हणून तर जगद्गुरु तुकोबाराय एका अभंगामध्ये सांगतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही. जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे त्याचे माता पिता धन्य आहेत. कारण घर घडवत असताना, एका मुलाचं जीवन घडत असताना माता पित्यांचं महत्त्व अनन्य साधारण आहे. मग माता पिता म्हणून आपण नेमके कुठं आहोत याचाही आजच्या दिवशी विचार होणं गरजेचं आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. मग सात्विक लेकरं जिथं जन्माला येतात ते समाजाला काय, पण सगळ्या देवालाही त्याचा हर्ष होतो. मग लेकरं आमची नेमकी आहोत कुठं आणि आम्ही खऱ्या अर्थानं तरुण म्हणून आहोत कुठं, आजच्या चिंतनातला दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. मग गीता आणि भागवत आम्हाला काय शिकवतं आणि खऱ्या अर्थानं भगवंताचं चिंतन करत असताना आमचं मन नेमकं त्या निर्मलतेच्या पात्रतेवर कुठपर्यंत गेलेलं आहे याचाही अभ्यास करणं आजच्या अभंगातला तिसरा प्रश्न आहे. आणि शेवटचा प्रश्न, आमच्या घरामध्ये, या मातीमध्ये, या मृत्यूलोकामध्ये कर्तृत्वाच्या बळावर आम्हालाही देवपण साधता येतं, पण ते देवपण साधण्यासाठी काय करावं लागेल आणि ते जर साधता आलं तर घराचं मंदिर होईल. आणि ज्या दिवशी तुमच्या घराचं मंदिर होईल त्या दिवशी मंदिरात भगवंत शोधता येणार नाही, कारण मंदिरातला भगवान परमात्मा आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या दिवशी आपल्या घराचा स्वर्ग होईल, त्या दिवशी गावाचा स्वर्ग होईल, आणि ज्या दिवशी गावाचा स्वर्ग होईल भडगाव तालुक्याचा स्वर्ग होईल, आणि ज्या दिवशी भडगाव तालुक्याचा स्वर्ग होईल त्या दिवशी खानदेशच्या मातीचा स्वर्ग होईल. आणि नव्हे नव्हे एक दिवस हिंदुस्थानच्या मातीचा स्वर्ग होईल, पण त्याची सुरुवात पहिल्यांदा आपल्या मेहेंदळे गावापासून, आपल्या घरापासून आपल्याला करावी लागणार आहे. तरच खऱ्या अर्थानं हे स्वप्न उद्याचं पूर्ण होणार आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. मग खऱ्या अर्थानं आम्ही ज्या राजांची या ठिकाणी प्रतिमा ठेवलेली आहे, ज्या राजांच्या बळावरती, ज्यांच्या विश्वासावरती, ज्यांच्या संस्कारांच्या बळावरती आम्ही घडतो आहोत, मग त्या राजांचा इतिहास नेमका काय आहे? त्या इतिहासामध्ये शिवराजे जन्माला आले तेव्हा खऱ्या अर्थानं छत्रपती होते का? छत्रपती शिवराय जन्माला आले तेव्हा महाबलशाली होते का? पण घडवणारी जिजाऊ मासाहेब अशा होत्या की ज्यांनी आपल्या मातीच्या गोळ्याला असं काही घडवलं की पाहता पाहता तोच मातीचा गोळा छत्रपती शिवराय म्हणून घडला. मग मासाहेबांनी असं पेरलं काय आणि आजच्या मासाहेब म्हणून आम्ही नेमकं आहोत कुठं, याचा कुठंतरी विचार होणं आज गरजेचं आहे. पण खरंच खऱ्या अर्थानं महापुरुषांच्या काळातला संघटितपणा आज आमच्या गावामध्ये राहिलाय, आमच्या घरामध्ये तो राहिलाय का, हा महाराष्ट्राच्या मातीवरचा सगळ्यात चिंतनशील विषय आहे. कारण सिमेंटची घरं उभी राहिली आणि माणसं मात्र स्वार्थी झाली. एक काळ होता शेजारचं घरही आपल्याला आपलं घर वाटत होतं. आता काळ मात्र इतका बदललाय की आपलेपणा सोडा, पण त्याचं चांगलं झालेलं सुद्धा आज आपल्याला पाहवत नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आज माणसं असूनही आपण माणसासारखं वागत नाही. आजच्या मातीतली सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. ज्या दिवशी आम्ही दुसऱ्याबद्दल चांगलं बोलायला, चांगलं वागायला शिकू ना, त्या दिवशी लक्षात ठेवा, समोरचाही आपल्याबद्दल चांगलं बोलायला आणि चांगलं वागायला शिकेल. निदान ती सुरुवात आज आपल्या घरापासून होणं काळाची गरज आहे. लांबचं जाऊ द्या हो, पण एखाद्या घरात जर दोन जावा असतील आणि दोन्हींची मुलं जर 4-4 वर्षांची असतील आणि मोठ्या जावेने जर दूध गरम केलं तर तिच्या लेकराला तिचा पहिलं वाक्य काय असतं? बाळा जा, बारकीच्या लेकराला बोलून आण, तुझ्या भावाला बोलून आण आणि दोघं एकत्र बसून हे दूध प्या. असंच असतं ना. असं वाक्य आज आम्हाला आमच्या घरामध्ये सापडत नाही. आमच्या आईचं त्या वाक्य असतं, बाळा दुधाचा ग्लास लवकर संपव, बिस्किटचा पुडा लवकर संपव, मोठीचं पोरगं आलं तर तुला काहीच ठेवणार नाही. मग जी आई 4 वर्षाच्या लेकरासमोर आज घरात जर दुधाची वाटणी करत असेल तर 25व्या वर्षी आज तिचा मुलगा जर घराची वागणी करत असेल, चूक त्या लेकराची आहे का की त्या मात्यापित्यांची आहे, याचाही आजच्या दिवशी विचार होणं काळाची गरज आहे. खऱ्या अर्थानं आमच्या हे दुसऱ्या गावातलं सांगत नाही, हे दुसऱ्या राज्यातलं सांगत नाही, ही आज आपल्या घरातली वास्तव रीत आहे. आता थोडंसं घराच्या बाहेर येऊयात. मग 8 दिवसापूर्वी एका फ्लॅटमध्ये पाहिलं, एका काकूंना कामानिमित्त बाहेर जायचं होतं, म्हणून काकूंनी आता मुलगा आपल्या शाळेतून येणार म्हणून डाव्या घरामध्ये आपल्या घराची चावी दिली आणि उजवीकडच्यांना सांगितलं, आमच्या घरावर लक्ष ठेवा बरं, कारण माझा मुलगा 2 तासांनी येणार आहे आणि चावी मी उजवीकडे ठेवलेली आहे. मग जर एवढी माणुसकी आमच्या शेजार धर्मामध्ये राहिली नसेल, कारण इथं बसलेले आता जेवढी जुनी लोकं आहे, माझा तुम्हाला आज वयस्करांना प्रश्न आहे, तुमचा जर काळ आपण थोडासा मागं जाऊन पाहिला तर मागचा एक काळ असा होता की घरातला कर्ता पुरुष जर घरामध्ये नसेल तर आई शेजारच्या मुलाला हक्कानं बोलून सांगायची, बाळा आमच्या घरातला कर्ता पुरुष नाही, 4 दिवस आमच्या घरी राहिला आहे. पण आता ह्या 2022मध्ये कोणतीही आई आज खऱ्या अर्थानं हे बोलण्याचं धाडस करू शकते का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एवढ्या पात्रतेची आज माणसं राहिलीत का आणि एवढ्या पात्रतेचा आमचा शेजार धर्म तरी आज राहिलाय का? थोडासा ज्वलंत पण आजचा स्पष्ट प्रश्न आहे. मग खऱ्या अर्थानं हे वातावरण नेमकं बदलत कसं चाललंय? आज जर आम्ही पाहिलं तर ही मुलं शिकतायत कुठून? आज आमची मुलं जर वाम मार्गाला जात असतील तर ते घडतायत कुठून? याचा जेव्हा आम्ही मुळाशी जाण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस लक्षात येतं, जर मूळ सडलेलं नसेल तर झाड बहरत असतं, पण जिथं मूळ सडलेलं असतं ते खऱ्या अर्थानं झाड बहरत नसतं. आणि पालक म्हणून आज आम्ही संस्कारांच्या हिंदोळ्यावरती कुठं आहोत याचा पहिल्यांदा विचार होणं ही काळाची गरज आहे. आणि याचं मूळ जर शोधायचं असेल तर मला वाटतं खऱ्या अर्थानं शिवचरित्राचा आधार घेतल्याशिवाय पर्याय नाही. पण शिवचरित्राचं पान समजून घ्यायचं म्हटलं तर या मातीमध्ये रात्रीच्या 9 वाजता वर्तमानात राहून कधी चालणार नाही, त्यासाठी निघावं लागतं भूतकाळाच्या खोल गर्भामध्ये. मग या मेहेंदळ्याच्या मातीमधून पुन्हा एकदा आमचा रोखावा लागतो श्वास. पाहता पाहता दिसतो तो अंधकारमय चंद्र आणि त्या चंद्राच्या पलीकडे पाहिल्यानंतर यात्रेचं स्वरूप गावाला आलेलं. पण त्याच वेळी इतिहासाची पानं मात्र वेगानं पुढे सरकू लागली. घोड्यांच्या टापांचा आवाज बेलगाम झाला आणि पाहता पाहता घोड्यांच्या टापांमध्ये रक्ताच्या चिळकांड्यामध्ये यात्रांचा हौदोस पेटला आणि इतिहासाची पानं मात्र मिणमिणाऱ्या प्रकाशामध्ये माघारी फिरली. पण त्याच वेळी नजर मात्र रोखली गेली. जणू काय भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला दिव्य दृष्टी द्यावी त्याप्रमाणे दिव्य दृष्टी डोळ्याशी आली आणि पाहता पाहता आसमंतामध्ये इतिहासाची पानं रेंगाळू लागली आणि नजर मात्र स्थिर झाली. पाहता पाहता दिसता तो चंद्रमा, त्या चंद्रमाच्या पलीकडे जाऊन पाहिलं. त्याच वेळी कालखंड मात्र माघारी जाऊ लागला. टाळ मृदुंगाचा आवाज झाला. पाहता पाहता 1200चा कालखंड समोर आला आणि माऊलींचं दर्शन झालं. माऊलींचं दर्शन घेऊन पुढे सरकलो. तुकोबा ज्ञानोबांचं दर्शन होता. पाहता पाहता शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचंही दर्शन झालं. काळाची पानं वेगानं पुढे जाऊ लागली आणि घोड्यांच्या टापांच्या आवाजामध्ये पाहता पाहता पावनखिंड डोळ्यासमोर आली. रक्ता चिळकांड्या तळांचा हौदोस पेटलेला. अरे हात नसलेला बाजी, धड नसलेला बाजी, पण तरीही मात्र हर हर महादेवचा गजर करणारा बाजी, रक्ता चिळकांड्यामध्ये स्वाभिमानाची आग ओकणारा बाजी. पाहता पाहता तिथूनही पुढचं पाऊल टाकलं आणि इतिहासाचा कालखंड आमच्या डोळ्यासमोर आला. इसवी सन 1600 आदिलशाहीचं स्तोम माजलं होतं. निजामानं डोकावर काढलं होतं. पृथ्वीराज चव्हाणांच्या मृत्यूनंतर अलाउद्दीन खलजी वेगानं महाराष्ट्राच्या दिशेनं सरकत होता. चार यमनी सत्ता महाराष्ट्राच्या पोलादी छातडावर थय थया नाचत होत्या. सगळीकडे दुःखाचा हाकार. सजीवच नाही तर निर्जीव दगडांनीही आदिलशाही मान्य केली होती. दुःख, यातना याशिवाय महाराष्ट्राच्या हिंदुस्थानच्या मातीला काहीच नव्हतं. उभा महाराष्ट्र या अंधकारमय वातावरणामध्ये शोधत होता तो उद्याचा सुवर्ण तारा, तो उद्याचा सुवर्ण प्रकाश. आणि वीज चमकले. मालोजींच्या रूपाने सृष्टीला नवचैतन्य मिळालं आणि पाहता पाहता या मालोजींच्या पोटी जन्मलेला शिवसूर्य म्हणजे शहाजीराजे भोसले, ज्यांनी पुण्यावरती भगवा फडकवला. पण आदिलशहानं पुण्याची राखरांगोळी केली आणि दिवस गेलेला मासाहेब जिजाऊंना शिवनेरीच्या कुशीत ठेवून राजे नाईलाजानं आदिलशाहीच्या मुशीत गेले. आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा आदिलशाहीच्या काळोख्या अंधकारात अंधकारला गेला. यातनांचा कल्लोळ मासाहेबांच्या मनी दाटला आणि मासाहेब पाहता पाहता रयतेचे हाल पाहू लागले. अहो, रयतेची परिस्थिती काय होती? शिवनेरीच्या टोकावरून रयतेकडे पाहताना मासाहेबांचे डोळे मात्र डबडबून जात होते. कारण परिस्थिती अशी होती, अरे खऱ्या अर्थानं शेत म्हणजे मेरे देश की धरती उगले हिरे उगले हिरे मोती असा म्हणणारा माझा शेतकरी, माझा बळीराजा. पण त्या बळीराजाची अवस्था अशी होती, अरे शेत सकाळी पाहावं सोन्यासारखं चमकायचं, दुपारी हिऱ्यासारखं लकलकायचं, पण यवनांची टोळधाड या जुन्नरच्या प्रांती आली की पाहता पाहता शेताचं मात्र स्मशान होऊन जायचं. आणि सकाळी शेताच्या बांधावर गेलेला शेतकरी पुढचं स्मशान पाहिलं की खऱ्या अर्थानं डोक्याला हात लावून बसायचा. अरे घराकडे जावं कसं, लेकरं उपाशी आहे ते, करावं काय? पाहता पाहता हे शेतीचं स्मशान मासाहेबांच्या डोळ्यात चालू लागलं. अरे यवनांची टोळधाड यायची, आमच्या घरात घुसायची, आमच्या आया बहिणींच्या आबरूची लक्तर वेशीवर टांगायची आणि पुन्हा घोड्यांच्या टापा बेगलगाम होऊन माघारी निघून जायचं. त्यावेळी मासाहेबांच्या मनात विचारांचं काहूर पेटलं. अरे स्त्री म्हणजे आमच्या देवाऱ्यातील देवता, पण आमच्या देवाऱ्यातील देवतेचा अपमान, आमच्या घरातील लक्ष्मीचा अपमान कदापि नाही. आणि मासाहेब शिवाई समोर नतमस्तक झाल्या आणि मुखातून बोलू म्हटले, हे अंबिकना चंडिकाय वरदायिनी वरदान दे, उन्मत्तही सिंहासने चिरफाड मज पुत्र दे. आणि फाल्गुन महिना, शिशिर ऋतू, हस्त नक्षत्रावर पृथ्वीचे वैभव व्यक्त करणारे आठही ग्रह अनुकूल असताना 19 फेब्रुवारी 1630 बाळ राजे जन्माला आले. आनंद झाला. पुत्र कुणाला झाला? पुत्र जिजाऊला झाला, पुत्र शहाजीला झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला. हे ही विसरता कामा नये. पाहता पाहता दिवसामागून दिवस जात होते. ज्ञानोबांची ओवी, तुकोबांचे अभंग, रामायण महाभारतासारखे ग्रंथ मासाहेब जिजाऊंच्या मांडीवरती आता बाळ शिवबा ग्रहण करू लागले. दिवसामागून दिवस गेले, पाहता पाहता काळ सरत गेला. राजांचं वय झालं 7 वर्ष. याच काळात पाहता पाहता पुण्याची माती मात्र दुष्काळानं होरपळून गेली होती. समोर बळीराजाची अवस्था पाहिली, फाटक्या कपड्यातला तो बळीराजा पाहिला आणि बोबड्या बोलत राजे मात्र उत्तरले, मासाब हे लोक कोण आहेत? आणि मासाब उत्तरला, राज हा तर बळीराजा आहे र. बळीराजा? राजा? मासाहेब काय बोलताय तुम्ही? अहो राजा काय असा असतो? आणि मासाहेब डोळ्यातले आसव लपत उत्तर दिल्या, अरे हा बळीराजाच आहे र शिवबा, पण वामनानं त्याच्या डोक्यावर पाय ठेवला तेव्हापासून हा बळीराजा बळीराजा नाही राहिला र. आणि पाहता पाहता मासाहेबांनी पाहत शिवराजा उतरला. म्हणजे मासाब मासाब हा रडणारा शेतकरी आहे वय? होय रे लेका, आणि याच्या डोईवरचं छत्र तुला धरायचंय. आणि एवढे शब्द ऐकले, हाताच्या मुठ्या आवळल्या. अरे 7 वर्षाचा बाळ राजा त्या ठिकाणी ठार करून उभा राहिला आणि बावंद फैलावले उतरता झाला. मासाब मी मिळवेन ते राज्य, मी घडवेन ते बळीराज्य, मी होईन तो राजा. अवघ्या 7 वर्षांचे बाळराज आहेत. किती? 7. अरे पण काय ती उमेद, काय ती समज, कशी आली असेल ही उमेद आणि कशी आली ही समज? बाळ राजा हा मातीचाच गोळा होता ना, पण त्याला घडून आकार दिला तो मासाहेब जिजाऊंनी. म्हणून तर 392 वर्षानंतरही आमचा इतिहास ओरडून सांगतोय, आई कशी असावी याचं ज्वलंत, जिवंत आणि कीर्तिवंत उदाहरण म्हणजे मासाहेब जिजाऊ. आताचा काळ बदललाय म्हणा. वैदिक काळापासूनचा जर आपण अभ्यास केला तर विश्वाचं सार सामावलेला आई हा शब्द जन्मदातीला लागू पडायचा. आता काळ बदलला. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा, आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचा आम्हालाच कळलं नाही. आज टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवलाय म्हणून तर गदर झालाय आणि नवीन पिढीत बदल झालाय. अहो, मुलांवरती पहिलं गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि चक्रव्यूह कसा भेदायचा हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय आहे? मासाहेब जिजाऊंच्या गर्भामध्ये शुभराजे आकार घेत होते तेव्हा मासाहेब काय करायचं? माझं पोरग गोरपान जन्माला यावं म्हणून काजू बदाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पाज होत्या, कुळाचा अभिमान बाणवत होत्या. जाऊ द्या महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे आणि मुलगा म्हणून तुम्हाला आजच्या दिवशी एक प्रश्न विचारतो. तुम्हाला असं वाटत नाही का हो, ज्या पुण्य पावन भूमीमध्ये आपला पुण्य पावन म्हणजे जिथं पंच पांडवांचे खऱ्या अर्थाने चरण या ठिकाणी लागलेले आहे, त्यांचा चरणस्पर्श झालेला आहे, अशा पुण्यवान भूमीमध्ये मग तुम्ही एक तर सासरी किंवा तुमचा जन्म झालेला आहे, मग तुम्हाला असं वाटत नाही आपल्याही पोटी उद्याचे शिवराय जन्माला आले पाहिजे, आपल्याही पोटी उद्याचे विवेकानंद जन्माला आले पाहिजे, आपल्याही पोटी उद्याचे शंभूराजे जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याचे महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याची रमाई भीमाई जिजाऊ जन्माला आली पाहिजे, आपल्याही पोटी उद्याची सीता आणि मीरा जन्माला आली पाहिजे. तुम्ही तर शांतच झाले. फॅरन लवलीचा जमाना आलाय महाराज. आता आम्हाला वाटतं आमची मुलगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. आता एवढं सुंदर खऱ्या अर्थानं व्याख्यानाचा सोहळा सुरू आहे, खऱ्या अर्थानं एवढं सुंदर नियोजन आहे आणि जर आजच्या दिवशी या ठिकाणी भेट देण्यासाठी, कारण मला वाटते तर खानदेशामध्ये सध्या बॉलिवूडच्या एका फार मोठ्या चित्रपटाचं शूटिंगही सुरू आहे आणि तिथं आलेल्या बॉलिवूडच्या अभिनेत्रींना बातमी कळाली की आता महंदळेमध्ये एवढं सुंदर सोहळा चालू आहे, एवढं सुंदर नियोजन आहे, आज संध्याकाळी व्याख्यानाचा कार्यक्रम आहे आणि मग आपण संध्याकाळी भेट द्यायला 10 वाजता आपल्या गावी जाऊ. आणि एवढीच बातमी 5 दिवसापासून तुमच्या आजूबाजूच्या 10 गावांमध्ये 3 चाकीमध्ये फिरत राहिली की आजच्या दिवशी या ठिकाणी बॉलिवूडच्या सुप्रसिद्ध अभिनेत्री येणार आहे. आता मला तुम्हीच उत्तर द्या, इथं बसायला तरी जागा राहील का? मला तर आताच प्रश्न पडला, इथे बसतील कुठं? जर आता पाऊस असता तरी आजूबाजूच्या 10 गावात एकही माणूस तिकडे सापडेल का? बोलत चला, सगळे कुठं असतील? बरं, आता पाऊस असता तरी सगळे कुठं असतील? जर आता गाडी मिळाली नाही तर कोण सायकल व कोण मोटरसायकल व कोण जेसीबीच्या फणीवर, पण सगळे कुठं? पण इथं एकच विचार करा माझ्या बहिणींनो, मी तुमच्या मुलासारखा आहे. ज्यावेळी खऱ्या अर्थानं याच अभिनेत्री समोरून येत असेल ना, कोणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कुणी काहीतरी गलिच्छ कमेंट पास करत असेल आणि कुणातरी विक्षिप्त वासनांध नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, मग आम्हाला वाटतं आमच्या मुलांकडे समाजानं त्या नजरेनं पाहावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टाहास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा महाराज, संस्कार सुंदरी बनवा. कारण खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, तिला मीरा म्हटलं जातं, तिला मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं, तिला अभिनेत्रीच्या नावानं कुणीच ओळखत नाही. मग एखादी ताई असंही म्हणेल, महाराज तुम्ही जर असं बोलताय तर मग रूपाच्या सौंदर्यतेला काहीच किंमत नाही का? असंही मला म्हणायचं नाही. अत्यंत सोपं करून सांगतो. आता जर खऱ्या अर्थानं मागचं जे कोरोनाचं लॉकडाऊन गेलं, या लॉकडाऊनमध्ये पप्प्यानं 3 वेळा पोलीस स्टेशन केलं, पण गोरीपान बायको घरी आणली. पप्प्यानं बायको गोरीपान केली, पण जर तिचा स्वभाव चांगला नसेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? महिला मंडळ उत्तर अपेक्षित आहे. स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि भले एखादी रंगानं सावळी मुलगी असू द्या, पण स्वभावानं जर अत्यंत चांगली असेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता ही काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता ही काळानुसार कमी होणारी आहे. मग आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व देतो? माझ्या बहिणींना आजच्या दिवशी याचा मात्र विचार करायला हवा. म्हणून आजपासून मी दिसते कशी, मी दिसते कशी यापेक्षा मी घरात वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदर तिथे करते कशी आणि आपल्या सासू सासऱ्यांसोबत राहते कशी, याला आता तुम्ही प्राधान्य देणं काळाची गरज आहे. अहो आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो. माझ्या बहिणींना आजपासून या गोष्टीला किंचितही किंमत देऊ नका. पण आम्ही आमच्या घरात आमच्या सासू सासऱ्यांबरोबर आमच्या घरातल्या किती जणांच्या हृदयात राहतो याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आणि एवढे एकच वाक्य जरी तुम्ही आजच्या व्याख्यानातून घेऊन गेलात, तुमचं मला माहीत नाही, भगवान भैरवनाथांच्या चरणावरची आजची सेवा यशस्वी असेल महाराज, यशस्वी असेल. आता खऱ्या अर्थानं महिना झाला नाही, एका ताईनं मला kirtan झाल्यानंतर प्रश्न विचारला होता की महाराज काय सांगतो, सासुसऱ्यांची सेवा करा, माझी सासू एवढी फटकळ आहे, मला प्रत्येक शब्दात टाकून बोलते, आणि सासरे तर एवढे हुशार आहेत, मी घरात असले का म्हणतात काय चालले बाळा, बरी ना बाळा, तब्येत कशी बाळा, तिचं ऐकू नको बाळा. पण मी एकदा घराच्या बाहेर कपाशीकडे पडले, कामाला निघून गेले की माझ्याच आहेरात आलेल्या सोफा सेटवर ते सासूबाई शेजारी बसले की महाराज ते माझ्याच नावानं टाहो फोडतात. म्हणून मी या दोघांनाही उचललं आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं. तुम्हीच सांगा महाराज मी काय चूक केली? म्हटलं ताई तुझं अगदी बरोबर आहे, मान्य करतो, तुझी सासू फटकळ आहे हेही मान्य करतो, तुझे सासरे फटकळ आहेत, पण ताई आज माझ्या फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर दे, तेच तुझे सासू सासरे जर तुझे तुझे जन्म देणारे आई वडील असते आणि स्वभावानं असेच फटकळ असते तरी तू त्यांना वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं असतं का? त्यानंतर त्या ताईकडं उत्तर नव्हतं, पण त्या दिवशी माझ्या प्रश्नाचं मात्र मला उत्तर मिळालं होतं. माझ्या बहिणीनं तुम्हाला भावाच्या नात्यानं आज तुमच्या पायावर डोकं टेकून एक विनंती करतो. माझं व्याख्यान तुम्हाला पटलं नाही हरकत नाही, मरेपर्यंत मला तुमच्या गावात कधी बोलू नका, पण आज तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पायावर डोकं टेकून आजच्या व्याख्यानामध्ये तुम्हाला पहिली विनंती करतो. आता 15 दिवस झाले तुळशीचं लग्न झालंय, सध्या लग्न सीजन सुरू झालंय, म्हणून इथून पुढे आपल्या लेकीचं लग्न करताना, आपल्या मुलीचं लग्न करताना आजपासून आपल्या मुलीला कधीच सांगू नका बाळा तुझं आता घर बदलणार आहे. आजपासून आपल्या लेकीच्या काळजात एकच गोष्ट बिंबवा, बाळा तुझ्या घराबरोबर पहिल्यांदा तुझं मन तुला बदलावं लागणार आहे. कारण तू ज्या घरात जाणार आहे त्या घरातल्या पुढच्या 7 पिढ्यांचा स्वर्ग करायचा की पुढच्या 7 पिढ्यांची माती करायची, हे फक्त आणि फक्त तुझ्या वागण्या बोलण्या आणि संस्कारावर अवलंबून असणार आहे. अहो आपली मुलगी शिकली पाहिजे, शिकून डॉक्टर, वकील, इंजिनियर झाली पाहिजे, पण एक दिवस तिला सासरी जायचंय म्हणून ती संस्कारानं सुद्धा परिपूर्ण झाली पाहिजे. आणि ही आई म्हणून आपली जबाबदारी आहे आणि आज ती आपण समर्थपणे पार पाडतोय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माझ्या बहिणींना असं होऊ नये, पण आज व्याख्यान संपल्यानंतर तुम्ही घरी जाताना जर तुमच्या भाऊजाईने तुम्हाला फोन केला, तुम्हाला भाऊ आहे ना, समृद्धी महामार्ग इकडून गेलाय का? मग अजून भाऊ आहे, बरोबर ना? मग तुमच्या भाऊजाईनं जर तुम्हाला आज संध्याकाळी तुम्ही इथून घरी जाताना फोन केला आणि सांगितलं की आजपासून मी तुमच्या आईला म्हणजे माझ्या सासूला सांभाळणार नाही, तुम्ही तिची सोय करा. माझ्या बहिणींनो खरं सांगा, रात्रभर झोपू दिला ना आज तुम्ही? ओ तिने मला लहानाचं मोठं केलंय, ओ तिने मला कष्टानं वाढवलंय. निघाली रात्री 12 वाजता गाडी, आली उद्या सकाळी यात्रेला सासूबाई इथं. पण इथे एकच विचार करा माझ्या बहिणींनो, जिनं दुसऱ्याच्या बांधावर 200 रुपयानं काम करून तुमचा नवरा घडवलाय आणि ज्यानं दुसऱ्याची शेती अर्धलीनं करून तुमचं सासर घडवलंय, मग ते सासरे तुमच्या आईवडील होऊ शकत नाहीत का? आजच्या दिवशी मात्र याचा नक्की विचार करा. कारण खऱ्या अर्थानं जर तुमच्या घराचा तुम्हाला स्वर्ग करता आला ना, तर तुम्हाला मंदिरातला भगवान परमात्मा आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. कारण घर घडवण्यासाठी पहिल्यांदा घरातली माई घडणं गरजेचं असतं आणि ज्या दिवशी घरातली माई घडते त्यावेळी घराला संस्काराची साई लाभते आणि ज्या दिवशी घराला संस्कारांची शाई लाभत असते त्या दिवशी घराचं नंदनवन होत असतं आणि त्याची पहिली पायरी म्हणजे घरातली आई आणि ताई असते, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून हात जोडून तुम्हाला आजच्या दिवशी विनंती करतो, आपल्या सासऱ्यांमध्ये जरी तुम्ही आजपासून आपल्या आईवडिलांना पाहण्याची भूमिका मनाशी ठेवली तरी तुमच्या घराचा स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आपली मुलगी शिकली पाहिजे, शिकून डॉक्टर, वकील, इंजिनियर झाली पाहिजे, पण एक दिवस तिला सासरी जायचंय म्हणून ती संस्कारांना सुद्धा परिपूर्ण झाली पाहिजे. याकडे आई म्हणून आज लक्ष देतोय का? आजच्या दिवशी याचा विचार करा.